दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला किमान थांबावं लागेल. विचार करा बांधवांनो, सदोतीस दिवसापूर्वी आपल्याला असं वाटत होतं विषय लगेच सभागृहात झालं की लगेच येणार आहे. सदोतीस दिवसापासून असंख्य दररोज एक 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 पाऊल पुढे पडत असताना विषय येईल विषय येईल, तो सदोतीस दिवस जर लांबू शकते बांधवांनो, तर ठाम विचाराचं सरकार जर आलं तर मला वाटत नाही तर पुढचे पाच वर्ष सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वेतनाच्या या फाईलला मंजुरी देईल. म्हणून हीच एक संधी आपल्या समोर आलेली आहे. या संधीचं सोनं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. यापूर्वीही शिक्षक समन्वय संघाने तुमच्या सगळ्या भावनांचा आदर करत तुम्हाला ताकद मिळवून दिली. तुमच्या महिन्याचा महिना प्रत्येक महिन्याचा वेतन असेल तो खात्यात मिळेपर्यंत थांबलेला आहे. शासन निर्णय निघेपर्यंत शिक्षक समन्वय संघाने कधी आझाद मैदानात आंदोलन थांबवलेलं नाही. याही वेळी शिक्षक समन्वय संघाला ठाम विश्वास आहे की निश्चितच येणाऱ्या बैठकीतच तो विषय व्हावा, म्हणून आपण या शिक्षक समन्वय संघाच्या आझाद मैदान येथे सुरू असलेल्या या पवित्र स्थळाला भेट द्यावी. नम्र आव्हान आहे की आपण आझाद मैदानात ताकद वाढवावी आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतच.